नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
श्री मुकुंद बबन गागडे यांनी वाढदिवसा दिवशी बालपणाचा दिला उजाळा. गागडे युवा फाउंडेशनचे अध्यक्ष श्री मुकुंद बबन गागडे यांचा वाढदिवस नव चैतन्य बालगृह येथे सामाजिक कार्यातून संपन्न झाला. या वाढदिवसावेळी मुकुंद गागडे यांनी बालपणी वाढदिवस साजरा केलेला त्याचा प्रत्यय 41व्या वाढदिवसा दिवशी वाढदिवस साजरा करून बालपणी वाढदिवस केलेल्याच्या आठवणींना दिला उजाळा. यावेळी गागडे युवा फाउंडेशनचे उपाध्यक्ष इंद्रजित गागडे, ॲडव्होकेट संदीप भाट, प्रकाश गागडे, रवी मिनेकर, आर्यन भाट, आदित्य भाट, समर्थ गागडे, सक्षम गागडे, रुद मिनेकर, सार्थ भाट, पार्थ भाट, सुधा भाट, संस्कृती गागडे, श्रवणी मिनेकर आदी उपस्थित होते.
संत कबीरांचं एक वाक्य होतं की चलती चक्की देख के दिया कबीरा रोए, चलती चक्की देख के दिया कबीरा रोए, दो पाटन के बीच में शाबूत रहा ना कोई.
लक्ष द्या इकडं.
म्हणजे ह्या जीवन मृत्यू दिवस रात्र ह्या चालणाऱ्या चक्रामध्ये कोणीच जिवंत राहत नाही. लाँग टर्ममध्ये सगळे मरतात, पण जिवंत राहतं त्या माणसाचं नाव आणि त्यांनी केलेलं काम. आज आम्ही आमच्या आयुष्यामध्ये, आमच्या जीवन संघर्षामध्ये बिझी असताना आमचे थोरले बंधू मुकुंदराव गागडे यांना सामाजिक कामाची खूप आवड असल्यामुळे आज यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आम्ही आज या नवचैतन्य बालगृहाला भेट दिली. या मुलांना भेटलो, सरांना भेटलो. इथलं वातावरण बघून आम्ही आमचं आयुष्य विसरून गेलो आणि ह्या मुलांचं असंच आयुष्यामध्ये कल्याण व्हावं, चांगल्या हातामधून या मुलांचं आयुष्य बनावं आणि उद्या ही मुलं जेव्हा मोठी होतील, आपल्या आयुष्यामध्ये जेव्हा हे काही चांगलं करतील, त्यानंतर ह्यांनी अशाच परोपकारी भावनेने ह्यांच्यासारख्या दुसऱ्या येणाऱ्या पुढच्या पिढीला सांभाळून घ्यावं. इथली जी मोठी मुलं आहेत त्यांनी लहानांना सांभाळून घ्यावं, सगळ्यांची प्रगती व्हावी. आज ज्या पण क्षेत्रातून, ज्या पण सामाजिक परिस्थितीवरून ती मुलं आलेली आहेत त्यांचं कल्याण व्हावं एवढीच आम्ही ईश्वरचरणी आणि सरांच्या चरणी आम्ही प्रार्थना करतो. आम्हाला बोलवल्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत.
माझं नाव मुकुंद बबन गागडे. आज माझा क्रिसमस या दिवशी 1981 साली 25 तारखेला जन्म झाला आणि आज मी 43 वर्ष माझे पूर्ण झाले.
मी जेव्हा तुमच्या वयाचा होतो तेव्हा माझे लहान लहान मित्र असायचे. त्यावेळेस मी आपल्या थोरात चौकातील जवळच्या चर्चमध्ये जाऊन सर्व मित्र परिवारांना घेऊन त्यांना चॉकलेट वगैरे मी वाटण्याचा उपक्रम त्यावेळेस वाढदिवसा दिवशी माझे आई वडील माझ्याकडून राबवित होते. लहान लहान मुलांना, माझ्या मित्र परिवाराला आम्ही चॉकलेट वगैरे देत होतो. मग आज असंच झालं की मी काय मोठा झाल्यानंतर काही गोष्टी मागं राहिल्या आणि मी पुढे जात राहिलो. पण आज माझ्या मुलाने आणि माझ्या गागडे युवा फाउंडेशनच्या सर्व सदस्यांनी मला आठवण करून दिली की आपण बालपणी काय करायचं. माझे मित्र जे आहेत, माझे मामे भाऊ संदीप सर आजही ॲडव्होकेट आहेत, त्यांनी मला आठवण करून दिली की आपण लहानपणी काय करायचो आणि आत्ता आपण काय करतो, त्याची मला त्यांनी कल्पना करून दिली. त्यामुळे मी परत तुमच्याच बालपणामध्ये परत जाण्याचा मी आज हा एक उपक्रम माझ्या वाढदिवसानिमित्त माझ्या मुलांनी हा उपक्रम माझ्याकडून राबवण्याचा त्याने एक छोटासा प्रयत्न केला. त्याच्यासाठी मी तुमच्या या नवचैतन्य बालगृहामध्ये आलो आणि तुम्हाला माझ्याकडून काही भेटवस्तू मी तुम्हाला माझ्या वाढदिवसानिमित्त जसं मी लहानपणी देत होतो तसंच मी तुम्हाला देखील देणार आहे. माझ्या हेच अपेक्षा असतील की मी प्रत्येक वर्षी तुमच्यापर्यंत ह्याच्याही पेक्षा चांगल्या पद्धतीने तुमच्यापर्यंत मी कसा पोहोचेल हे मी व माझं गागडे युवा फाउंडेशन तसेच माझा मित्र परिवार, माझे बंधू संदीप सर हे सर्व कसं तुमच्यापर्यंत येतील याचा आम्ही पूर्णपणे तुमच्यापर्यंत योगदान देण्याचं कार्य करणार आहोत. जय जय.
टाळ्या वाजवून त्यांचं पुनश्च त्यांचं हार्दिक स्वागत करू. आणि सर्वात आपले पत्रकार आपले लाडके मेत्रे साहेब यांचा सुद्धा आपण विसरलो. आपल्या नवचैतन्य बालतर्फे त्यांचं पण आपण टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करू. यानंतर सरांनी आत्ता सांगितलं, त्यांच्या वाढदिवसाचं 25 डिसेंबर या दिवशी आयोजित केलेलं आपल्या नवचैतन्य बालभवन आयोजित केलेलं आहे, हे आपलं भाग्य असं आम्ही समजतो.